हा कार्यक्रम जॉयस मेयर सेवाकरांच्या मित्रांनी आणि भागीदारांनी शक्य केला आहे.
दिवसातून किमान 3 वेळा हे स्वतःला सांगा, पित्या तुझ्याशिवाय मी काहीच करू शकत नाही, तुझ्या मदतीशिवाय. बघा, गर्व हा सहज स्वीकारला जाणारा असा स्वभाव आहे, पण खरी नम्रता मिळवणं आणि ती टिकवून ठेवणं हे अत्यंत कठीण आहे, हे लक्षात ठेवा. मी जे करतेय ते देवाने त्याच्या सामर्थ्याने माझं जीवन बदलल्यामुळेच करतेय आणि तो ते तुमच्यासाठीही करेल. याचाच खरा अर्थ आध्यात्मिक असणं आहे. जेव्हा पवित्र आत्मा तुमची काही चूक दाखवतो तेव्हा तुम्ही त्याची जाणीव ठेवता आणि लगेच ते करणं थांबवता. आणि बघा बंधूंनो, कोणी दोषात सापडला तर तुम्ही जे आध्यात्मिकदृष्ट्या पुढारलेले आहात त्या तुम्ही त्याला सुधारावे. तुम्ही जे आध्यात्मिक आहात त्याला योग्य मार्गावर आणा. हो, मला माहिती आहे मी काय करायला हवंय ते, आणि त्याला पुनःस्थापित करा. उच्चतेची भावना न ठेवता आणि संपूर्ण सौम्यता आणि दयाळूपणाने स्वतःवर लक्ष ठेवून, जेणेकरून तुम्हीही मोहात पडता कामा नये. <laughs> बरं, हे साधारणपणे जे आपल्याला करायला आवडतं त्यापेक्षा थोडंसं वेगळं आहे. आपल्याला नेहमीच लोकांना त्यांच्या चुका सांगून त्यांना योग्य मार्ग दाखवायचे असतात, पण आपण ते सौम्यतेने करत नाही, खूप कठोरपणे करतो. बंधुजन हो, कोणी माणूस एखाद्या दोषात सापडला तरी जे तुम्ही आध्यात्मिक वृत्तीचे आहात ते तुम्ही अशाला सौम्य वृत्तीने ताळ्यावर आणा. तूही परीक्षेत पडू नये म्हणून स्वतःकडे लक्ष दे. एकमेकांची एकमेकांची ओझी वहा, म्हणजे तुम्ही ख्रिस्ताचा नियम पूर्ण कराल. वचन 3, कारण आपण कोणी नसता कोणीतरी आहो अशी, कारण आपण कोणी नसता कोणीतरी आहो अशी कल्पना करणारा स्वतःला फसवितो. दिवसातून किमान 3 वेळा हे स्वतःला सांगा, हे पित्या तुझ्याशिवाय मी काहीच नाही, तुझ्या मदतीशिवाय मी काहीही करू शकणार नाही. आणि बघा, गर्व हा सहज येणारा आणि स्वीकारला जाणारा स्वभाव आहे, पण खरी नम्रता मिळवणं आणि ती टिकवून ठेवणं अत्यंत कठीण आहे. तुमचं जीवन बदलून टाकणारं एखादं पुस्तक वाचायचं असेल तर अँड्र्यू मरे यांचं नम्रतेवरचं पुस्तक नक्की वाचा. मी ते पहिल्यांदा वाचलं ना, माझं मन हेलावून गेलं. कारण बघा, गर्व हा नेहमीच लपलेला असतो. तो तुम्हाला कधीच सांगत नाही की तो गर्व आहे. कधी काही मी गर्व या विषयावरच्या टेप्स विकायचा प्रयत्न केला, पण कुणालाही त्या विकत घ्यायच्या नव्हत्या. गर्विष्ठ माणसांचा गर्व इतका मोठा असतो की गर्व या विषयावरची पुस्तकं ते का घेतील?
म्हणूनच मला माझ्या शिकवणींची थोडीशी गूढ शीर्षकं ठेवावी लागतात कधी कधी. लोकांना ते खरेदी करताना आकर्षक वाटावं आणि नंतर आतल्या पानात खरी शिकवण असावी आणि कळावी. जरा गंडवतेच मी. आमेन. खरं तर बायबलमध्ये सर्वोत्तम अशी एक दोन उदाहरणं आहेत, पण त्यापैकी एक लूक अध्याय 18 आहे. एक परुशी व एक जकातदार असे दोघे जण प्रार्थना करावयास वर वर मंदिरात गेले. आता बघा, परुशी हे सगळ्यात धार्मिक असे लोक होते, कारण त्यांनी सगळे नियम पाळले. पण येशू म्हणाला, तुम्ही शुभ्र रंगवलेल्या थडग्यासारखे आहात जे आतून मृतांच्या हाडांनी भरलेले आहात. ते आतून इतरांना दोष देणारे, न्याय करणारे होते, विशेषतः जे त्यांच्यासारखे नियम पाळणारे नव्हते. दुसरीकडे जकातदार लोक जे तिरस्कारास पात्र होते, कारण ते रोमन साम्राज्यासाठी कर गोळा करत होते. ते स्वतः ज्यू होते, पण रोमन सरकारसाठी काम करत होते. त्यांना रोमन साम्राज्यासाठी ठराविक कर वसूल करावा लागायचा, पण त्यावर हवे तेवढे अतिरिक्त पैसे लावण्याची त्यांना मोकळीक होती. त्यामुळे लोक त्यांचा तिरस्कार करत असत, कारण ते लोकांना लुटत असत. आणि येशू त्यांच्यासोबत जेवायला जातो, त्यांच्या घरी जातो आणि लोकांना हे समजतच नव्हतं, तू असं कसं काय करू शकतोस तू? आणि येशू म्हणाला, मी त्यांच्यासाठी आलो नाही जे स्वतःला स्वस्थ समजतात, त्यांच्यासाठी आलो जे खरोखर आजारी आहेत. आमेन. मी असं नाही म्हणणार की तुम्ही नेहमी अविश्वासणाऱ्यांमध्येच राहा आणि त्यांना तुमचे जवळचे मित्र बनवा, पण त्याच वेळी केवळ धार्मिक दृष्टिकोनामुळे त्यांना पूर्णतः दूर लोटून त्यांच्या आयुष्यातून स्वतःला वेगळं करणं हेही निश्चितच योग्य नाही. कारण जर आपणच त्यांच्यासमोर योग्य उदाहरण ठरलो नाही तर त्यांना बदलायची संधी कशी मिळेल? मला आठवतं जेव्हा माझ्या वडिलांनी अखेर पश्चाताप केला आणि बालपणी त्यांनी जे काही माझ्या बाबतीत केलं त्याबद्दल त्यांनी माफी मागितली. आणि त्यांनी डेव्हला काय सांगितलं माहितीये? जेव्हा त्यांचं वय होतं 83, म्हणजे इतका वेळ लागला त्यांना, पण मला तो दिवस स्पष्ट आठवतो. त्यांनी डेव्हकडे पाहिलं आणि म्हणाले की डेव्ह, तुझ्या जागी दुसरा कोणी असता तर कदाचित त्याने मला मारलं असतं, पण नेहमीच तू माझ्यावर फक्त प्रीती केलीस. बघा, जेव्हा लोक पापी असतात त्यांना माहीत असतं की ते चुकीचं वागतायत, पण त्यांना तुम्ही का आवडत नाही माहितीये? कारण तुमच्या नजरेतनं त्यांना कळतं की ते चुकतायत आणि म्हणून ते दूर जातात तुमच्यापासनं.
आमीन. जेव्हा तुम्ही त्यांच्यावर प्रीती करता आणि त्यांनाही माहीत असतं की ते त्या प्रीतीसाठी पात्र नाहीयेत, तेच अखेर त्यांना खऱ्या अर्थाने बदलतं. आणि म्हणूनच असा दृष्टिकोन ठेवू नका. चला, तुम्हाला माहितीये मी काय म्हणतेय ते. असा नका दृष्टिकोन ठेवू. किती पापी आहे हा माणूस. तर बघा, आता आपल्याकडे एक परुशी आहे आणि एक जकातदार आहे. ते दोघंही प्रार्थना करण्यासाठी मंदिरात गेले आहेत. परुषाने उभे राहून स्वतःशी अशी प्रार्थना केली की, मला वाटतं तो अशा पद्धतीने उभा राहिला असेल. म्हणजे असंच असेल असं नाही, ही माझी कल्पना आहे. हे देवा, इतर माणसे लुबाडणारी अधर्मी व्यभिचारी आहेत. मला हे आवडतं कारण तो देवाची प्रार्थना नव्हता करत, तो देवावर प्रभाव टाकण्याच्या प्रयत्नात होता. आणि मला प्रामाणिकपणे कबूल करावं लागेल, कधी कधी मी स्वतःला असं करताना पकडलंय. जेव्हा मी लोकांसमोर प्रार्थना करते तेव्हा ती प्रभावी वाटावी असा आटापिटा करते. मी देवाशी बोलतच नसते, मी चांगली छाप पाडण्याच्या प्रयत्नात असते फक्त. तुम्ही असं केलंय असं म्हणू नका की नाही केलं. त्यांच्यासारखा किंवा या जकातदारासारखा मी नाही म्हणून मी तुझे आभार मानतो. <laughs> इतरांवर छाप पाडायला आपल्या सगळ्यांनाच आवडतं, पण ते बरोबर नसतं नेहमी. मी आठवड्यातून दोनदा उपास करीतो, जे मला मिळते त्या सर्वाचा दशांश देतो. मी तुझे आभार मानतो की मी त्या जकातदारासारखा नाही आणि मी आठवड्यातून दोनदा उपास करीतो, जे मला मिळते त्या सर्वांचा दशांश देतो. म्हणजे तुम्ही विचार करा की रोज सकाळी तुम्ही 5 वाजता उठता आणि 4 तास प्रार्थना करता. तुम्ही एक अभिषिक्त मध्यस्थ आहात. कदाचित तुम्ही एखाद्या नव्या ख्रिस्तीसोबत जेवायला जाताय आणि तुम्हाला हे सुनिश्चित करायचं असतं की त्यांना तुमचं प्रार्थना करण्याचं प्रमाण माहीत असावं, म्हणून तुम्ही तुमच्या प्रार्थना जीवनाबद्दल बोलता. तुम्ही सकाळी किती प्रार्थना करता? किती वेळ? ओ, 10च मिनिटं. आणि ते खूप आनंदित असतात. त्यांच्यासाठी 10 मिनिटाची प्रार्थना म्हणजे त्यांना ते रोमांचक वाटत असतं खूपच. आणि परुशी काय विचारतो? 10च मिनिटं? तुम्ही त्याहून अधिक काळ प्रार्थना करायला हवी. तुम्ही किती वेळ प्रार्थना करता? 4 तास. चला आता.
जकातदार तर दूर उभा राहून वर स्वर्गाकडे दृष्टी लावण्यास देखील न धजता आपला ऊर बडवीत म्हणाला, हे देवा मज पाप्यावर दया कर, हे देवा मज पाप्यावर दया कर, मज पाप्यावर दया कर. मी तुम्हाला सांगतो, त्या दुसऱ्यांपेक्षा हा नीतिमान ठरून खाली आपल्या घरी गेला, कारण जो कोणी आपणाला उंच करतो तो नमवला जाईल आणि जो कोणी आपणाला नमवितो तो उंच केला जाईल, उंच केला जाईल. हो, चला आता. योना तो एक अतिशय आकर्षक व्यक्तिमत्वाचा होता. देवाने त्याला निनवेला जाऊन शिकवण द्यायला सांगितली. योनाला परमेश्वराची आज्ञा पाळायची नव्हती, त्याला त्यांना शिकवण द्यायची नव्हती, कारण त्याला असं वाटत होतं की ते तारणासाठी पात्र नाहीत, म्हणून त्याला त्यांना शिकवण द्यायची नव्हती, कारण त्यांचं तारण त्याला नको होतं. बघा, मी योनाचा न्याय करते असं होईल कदाचित. तुम्ही हे कसं काय करू शकता असा विचार मी आधीच करतेय. तर योना अध्याय 1 वचन 1, अमित्तयाचा पुत्र योना याला परमेश्वराचे वचन प्राप्त झाले की उठ, त्या मोठ्या निनवे शहरात जा व त्याच्या विरुद्ध आरोळी कर, कारण त्याची दुष्टता मजपुढे आली आहे. पण परमेश्वराच्या दृष्टीआड व्हावे म्हणून योना तार्शिसास पळून जाण्यास निघाला. आता बघा, तार्शिश निनवेच्या अगदी उलट दिशेला आहे आणि तुम्ही कधी देवाने सांगितलेल्या गोष्टीच्या अगदी उलट्या दिशेने गेला आहात का सांगा? <laughs> तो याफोस गेला, तेथे त्याला तार्शिशास जाणारे जहाज आढळले. त्याने त्याचा उतार दिला व परमेश्वराच्या दृष्टीआड व्हावे म्हणून त्यांच्याबरोबर तार्शिसास निघून जावयासाठी तो जहाजात आत जाऊन बसला. तर तो केवळ उलट्या दिशेला गेला असं नाही, तर तो फारच दूर गेला, अगदी जास्त दूर निघून गेला. मी त्यांना शिकवण द्यायला जाणार नाही, मला ते आवडत नाही, ते पापी आहेत आणि मला असं वाटतं की त्यांना शिकवण द्यायची त्यांची योग्यता नाही, आधी त्यांना बदलू दे, देवाशी योग्य तसं होऊ दे. कधी कधी जेव्हा आपण इतरांचा न्याय करत असतो, बायबल म्हणतं की तुम्ही कुणाचाही न्याय करू नका, कारण ज्या न्यायाने तुम्ही इतरांचा न्याय कराल त्याच न्यायाने तुमचाही केला जाईल. <laughs> त्याने पश्चाताप केला. कधी कधी जेव्हा आपण इतरांचा न्याय करतो, बायबल म्हणतं ज्या न्यायाने तुम्ही इतरांचा न्याय करता त्याच न्यायाने तुमचाही न्याय केला जाईल. कधी कधी जेव्हा आपण मोठ्या अडचणीत सापडतो, प्रायश्चित्त घ्यायची आपली तयारी होते, आपली कृती चुकीची आहे याची जाणीव होते. आणि मला आठवतंय, मी जेव्हा पहिल्यांदा माझ्या घरी बायबल अभ्यास घ्यायला सुरुवात केली, मी 5 वर्ष दर आठवड्याला माझ्या घरी बायबल अभ्यास घ्यायचे. 25 ते 30 लोक त्या अभ्यासाला यायचे. तिथेच मी माझ्या सेवाकार्याची सुरुवात केली होती. आणि त्या अभ्यासगटात एक महिला होती जी गर्भवती होती आणि तिला त्या गर्भारपणाच्या काळात बऱ्याचदा अस्वस्थ वाटायचं. ती बऱ्याचदा बायबल अभ्यासाला येऊ शकत नसे. आणि मला अजूनही स्पष्ट आठवतंय, मी आणि काही इतर महिलांनी तिचा न्याय करत असं म्हटलं की ती इथे आली असती, तिने देवावर विश्वास ठेवला असता तर आम्ही प्रार्थना केली असती, पण ती आलीच नाही तर काय करणार आम्ही? पण आम्हा कुणालाही तिची एकदाही विचारपूस करावी किंवा तिला मदत करावी असं वाटलं नाही. आम्ही फक्त तिच्यावर टीकाच केली. आणि बघा, त्यानंतर काही काही वर्षांनी मी गर्भवती राहिले. माझा मुलगा जो आता 45 वर्षांचा आहे, आधीच्या 3 गर्भधारणांमध्ये मला इतकंसही माहीत नव्हतं की प्रार्थना कशी करावी. पण आता यावेळी मी चांगल्या गर्भधारणेसाठी आणि बरं वाटावं म्हणून प्रार्थना करत होते, पण आजारी पडले. मी तब्बल 3 महिने गादीवरून उठू शकले नाही आणि मला कळलं नाही का, कारण मी अगदी दृढ विश्वासाची स्त्री होते, पण तरीही हे घडलंच. समजतंय ना? <laughs> मी सतत प्रार्थना करत होते की हे काय चाललंय, काय चुकतंय. आणि देव मला वारंवार मत्तय 7 मधलं वचन दाखवत होता, तुमचा न्याय करण्यात येऊ नये म्हणून तुम्ही इतरांचा न्याय करू नका. <laughs> मला काहीच कळत नव्हतं की देव मला हे का बरं दाखवतोय. शेवटी देवाने मला दाखवलं की मी तिचा न्याय केला तेव्हा शत्रूसाठी दार उघडलं आणि म्हणून ती गोष्ट माझ्यावर आली आणि मी प्रायश्चित्त घेतल्यावर मी पूर्णतः बरी झाले. म्हणजे बघा, जेव्हा तुम्ही अडचणीत असताना तेव्हा तुम्ही देवाला विचारलं पाहिजे की तुम्ही पूर्वी पूर्वी असं काही पेरलंय का ज्याचं फळ तुम्हाला आज मिळतंय. चला आता जास्त आनंदी दिसू नका, कारण मी सत्य सांगतेय. <laughs> कुणाला तरी थोडीशी तरी जाणीव होतीये का की कधी कधी आपण स्वतःला फारच योग्य समजत असतो आणि आपल्याला वाटतं आपल्याला चुकूच शकत नाही, पण खरं तर आपण चुकीचे असतो हे कळत नाही आपल्याला. हे प्रभू येशू, मला मदत कर, मी स्वतःला अति शहाणी समजू नये म्हणून. फक्त तुझ्याकडून येणारं शहाणपण मला आयुष्यात हवंय. कदाचित पौलालाही स्वतःला शहाणं समजण्याची सवय होती आणि म्हणूनच त्याने अशी प्रार्थना केली, कारण पौल हा स्वतःला महान परुषी समजत होता.
रोमकरांचा अध्याय 3 वचन 21 ते 24. खरं नीतिमत्व म्हणजे काय? आता तर नियमशास्त्राव्यतिरिक्त असे जे देवाचे नीतिमत्व ते प्रगट झाले आहे, त्याला नियमशास्त्राची व संदेष्ट्यांची साक्ष आहे. हे देवाचे नीतिमत्व तर येशू ख्रिस्तावरील विश्वासाच्या द्वारे विश्वास ठेवणाऱ्या सर्वांसाठी आहे, त्यात भेदभाव नाही, कारण सर्वांनी पाप केले आहे, ते देवाच्या गौरवाला उणे पडले आहेत. देवाच्या कृपेने ख्रिस्त येशूने खंडणी भरून प्राप्त केलेल्या मुक्तीच्याद्वारे ते विनामूल्य नीतिमान ठरतात, विनामूल्य नीतिमान ठरतात. हे स्वीकारायला आपल्याला खूपच कठीण जातं, नाही का? म्हणजे मी योग्य ठरण्यासाठी चांगलं चांगलं काही करण्याची गरज नाही. पण बघा, खरी खरी गोष्ट अशी आहे की देव आपल्याकडून अशी कुठलीही गोष्ट निर्माण करण्याची अपेक्षा करत नाही जी आधी त्यानेच आपल्याला दिली. म्हणजे पवित्र आत्म्याद्वारे देवाने प्रीती आपल्या हृदयात ओतलेली आहे आणि म्हणून आपण त्याच्यावर प्रीती करतो कारण त्याने आधी आपल्यावर प्रीती केली. आपण फक्त त्याच्यावरच प्रीती करू शकतो कारण त्यानेच आपल्यात ती घातली आहे. आणि मी तुझ्यावर प्रीती करू शकते कारण त्याने आधी माझ्या अंतःकरणात ती भरली. तर देवाला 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 वाटतं की आपण योग्य वागावं, पण आपण स्वतःहून योग्य वागू शकत नाही जोवर तो प्रथम त्याचं नीतिमत्व आपल्याला देत नाही. आहा, समजलं का? प्रकाश पडलाय का? म्हणजे स्वतःसमोर आपण योग्य ठरणं ही त्याने आपल्याला देणगी दिली आहे, पूर्णतः मोफत देणगी जी आपण येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवून प्राप्त करतो. आणि बघा, हे आपल्याला अन्यायासारखं वाटू शकतं, पण देव हा सर्व शक्तिमान आहे, तो त्याच्या इच्छेनुसार काही करू शकतो. बायबल म्हणतं 2 करिंथ अध्याय 5 वचन 21 मध्ये की ज्याला पाप ठाऊक नव्हते त्याला त्याने तुमच्या आमच्याकरिता पाप असे केले, यासाठी की आपण त्याच्या ठाई देवाचे नीतिमत्व असे व्हावे, त्याच्या ठाई देवाचे नीतिमत्व असे व्हावे. माझ्या मते ख्रिस्तामध्ये आपली खरी ओळख काय आहे हे समजावून सांगणं हा अधिकतर चर्चमधला सगळ्यात दुर्लक्षित असा संदेश आहे. बघा, लोक चर्चमध्ये येतात आणि त्यांना केवळ नियम सांगितले जातात, हे कर, ते कर, असं करू नको, तसं करू नको, पण त्यांना कुणीही हे का आणि कसं करायचं हे कोणीही शिकवत नाही. आणि म्हणूनच सगळ्यात महत्त्वाचं काय, तर आपण ख्रिस्तात आपली खरी ओळख समजून घ्यायला हवी आणि हेही कळावं की हे येशूवरच्या विश्वासानेच प्राप्त होतं. मी माझ्या आयुष्यात हजारो लाखो वेळा उच्चारलं असेल, मी ख्रिस्तामध्ये देवाचं नीतिमत्व आहे, कारण मला ते मनापासून स्वीकारणं कठीण जात होतं.
जेव्हा तुम्ही देववचनात काही पाहता पण त्यावर विश्वास ठेवणं कठीण जात असतं, तेव्हा त्यावर विश्वास ठेवण्याचा एकच मार्ग आहे, ती माहिती तुमच्या मनात आत्म्यात जाऊन एक जिवंत प्रकटीकरण ठरावं. मार्क अध्याय 4 वचन 24 म्हणतं, पुन्हा तो त्यांना म्हणाला, तुम्ही जे काही ऐकता त्याविषयी सावध राहा. ज्या मापाने तुम्ही मापून द्याल त्याच मापाने तुम्हाला मापून देण्यात येईल, किंबहुना तुम्हाला जास्तही देण्यात येईल. तर मी तुम्हाला एक माहिती देते आणि काहींसाठी हे प्रकटीकरण ठरेल, कारण तुम्ही आधीच या विषयावर थोडी माहिती घेतलेली आहे. त्यामुळे आज हे सगळं एकत्र येईल आणि तुम्ही तुमच्या मनात ते एकत्र गोळा करून म्हणाल की अरे बापरे, हेच प्रकटीकरण आहे आज माझ्यासाठी, आणि अरे बापरे हेच. तर बघा, आपल्याला काही प्रयत्न हे करावेच लागतील. जर तुम्हाला देवाने जसं जसं बनवलंय तशी व्यक्ती व्हायचं असेल, तर त्याचे खरे संदेश जर तुम्हाला समजून घ्यायचे असतील, तर फक्त कुणीतरी सांगतंय म्हणून काही करू नका. कारण बघा, तुम्हाला इथे यायला काहीही शुल्क भरावं लागलं नाही. तुम्ही फक्त दरवाजातून आत आलात, खुर्चीत बसलात, आम्ही सगळी सोय केली आणि तुम्ही गेल्यानंतर साफसफाई सुद्धा आम्हीच करणार आहोत. मी अभ्यासात तासनतास घालवलेत, सगळे संदेश एकत्र केलेत आणि तुम्हाला फक्त बसून ऐकायचंय. मी अभ्यास केलाय ते तुम्हाला ग्रहण करायचंय. शांतपणे बसून फक्त ऐकायचंय तुम्हाला. आणि तरीही काही लोक देणगी द्यायच्या वेळी चांगली मनोवृत्ती ठेवत नाहीत. त्यांना वाटतं अरे बापरे, आता याचे पैसेही मोजायचे काय हे. म्हणजे मला खरंच कळत नाही की तुम्ही एखाद्या म्युझिक कॉन्सर्टसाठी $100 द्यायला तयार असता. मी ऐकवते ना गाणं तुम्हाला, द्या मला $100. नाही म्हणजे माझं गाणं तुम्हाला फार आवडणार नाही, पण मी करून पाहीन. हे आश्चर्यकारक आहे की आपण नाटक किंवा सिनेमा पाहण्यासाठी इतके सहज पैसे देतो, पण जेव्हा एखाद्या उपदेशकाकडून देणगी मागितली जाते तेव्हा आपल्याला असं वाटतं की काय हा लुटतोय. बघा, जिथे जिथे तुम्ही जाता तुम्ही पैसे मोजता, पण चर्चने पैसे मागितले की तुम्ही चिडता का बरं? याला काहीच अर्थ नाहीये ना. बघा, मी सांगितलेल्या गोष्टी विकत घ्या, घरी जाऊन त्यावर अभ्यास करा. नीतिमत्वावरचं प्रत्येक वचन तुम्ही शोधून शोधून वाचा. बायबल काय सांगतंय ते बघा. ख्रिस्तामध्ये असण्याचा खरा अर्थ बायबलमध्ये काय सांगितलाय, तुम्ही त्याचा खूप काळ अभ्यास अभ्यास करा जोवर ते तुमच्या शरीराच्या प्रत्येक पेशीत येत नाही आणि तुम्ही ते ग्रहण करा, ग्रहण करा, ग्रहण पूर्ण असं पचवा आणि मग तुमच्या लक्षात येतं की मी देवासमोर योग्य आहे आणि म्हणून जेव्हा देव मला माझ्या चुकीच्या वागणुकीसाठी दोषी ठरवतो ते मला त्रास देत नाही, त्याचा मला त्रास होत नाही, कारण मला माहिती आहे की मी कोण आहे. आणि प्रत्यक्षात इब्री अध्याय 5:13 ते 6:1 मध्ये अगदी स्पष्टपणे सांगितलंय की जर लोकांना ख्रिस्तात त्यांची खरी खरी ओळख माहीत नसेल तर त्यांना सुधारता येत नाही. कारण जर तुम्हाला तुमचं खरं अस्तित्वच माहीत नसेल तर कुणीही तुम्हाला सुधारण्याचा प्रयत्न केला तरी तुम्हाला ते दुखावतं. पण जर तुम्हाला ठामपणे माहीत असेल तुम्ही कोण आहात, तुम्ही कोणाचे आहात, तुम्ही प्रेमाने स्वीकारले गेले आहात, तुम्ही मुक्त आहात, तर तुम्हाला कुणालाही काही सिद्ध करायची गरज नाही. चला, समजतंय का? जर तुम्हाला काही सिद्ध करायचं नसेल तर तुम्हाला आनंद होतो जेव्हा देव किंवा दुसरा कोणी तुम्हाला सुधारतो. जर त्यांनी ते नम्रतेच्या आत्म्याने केलं तर त्याने तुमचं मूल्य कमी होत नाही. आणि बघा, तुम्ही घरी जाऊन थोडा तरी प्रयत्न केलात आणि माझ्या प्रयत्नांना तुमच्या प्रयत्नांची संगत मिळाली तर तुम्ही विजय प्राप्त करू शकाल. आणखी एक गोष्ट जी आपण करतो जी खूपच समस्या निर्माण करते ती म्हणजे आपल्याकडे इतक्या गोष्टी उपलब्ध असतात की आपण एका विषयावरून दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या बऱ्याच विषयांवर सरकतो आणि कधीच एका गोष्टीवर इतका वेळ थांबत नाही की त्यातून खरा साक्षात्कार मिळू शकेल. तुम्ही उद्या चर्चमध्ये जाल, काही वेगळं ऐकाल, तुम्ही सोमवारी सकाळी माझं ऐकाल, काहीतरी वेगळं ऐकाल, मंगळवार सकाळी मी त्यापेक्षा आणखी काही वेगळं सांगेन, बुधवारी त्यापेक्षा वेगळं. त्यामुळे मी तुम्हाला सुचवते की जर तुम्हाला या क्षेत्रात एक साक्षात्कार मिळवायचा असेल तर तुम्ही त्यावर ठाम राहा जोवर तो तुमच्यासाठी एक खरा साक्षात्कार ठरत नाही.
हा कार्यक्रम जॉयस मायर सेवाकरांच्या मित्रांनी आणि भागीदारांनी शक्य केला आहे.